नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज थोडंसं तब्येत ठीक नव्हती सकाळपासून, पण आता ओके आहे. तर आता घराच्या बाहेर पडलो आहे. आज काही पाऊस पण पडत नाही आहे, तर कुठेतरी जाऊ मस्तपैकी फिरायला. अजून कुठे काही प्लॅन केला नाही आहे फिरण्याचा. माझं कसं कुठे काही प्लॅन नसतो. तुम्ही बघत राहा व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पण आपल्याला युट्यूबची आपली जी फॅमिली आहे ती वाढवायची आहे आणि तुमचा जो सपोर्ट आहे असाच राहू दे. चला मग. तर मित्रांनो, आपण आता जात आहोत विरार ईस्टमधील शंकर मंदिराकडे. जर तुम्ही इकडून ईस्ट वेस्टच्या फाटकाच्या इथून आलात तर जसा फाटक क्रॉस केलात तसाच ईस्टला वर डोंगरावर शंकराचा मंदिर आहे. तर तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या. आहे बघा, निसर्गाच्या सानिध्यात आहे मंदिर, हिरवाईने नटलेलं आहे. डोंगरामध्ये मंदिर आहे वर, डोंगराच्या वर तुम्ही गाडीने पण जाऊ शकतात आणि जर गाडी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही चालतही इकडे येऊ शकतात. सुंदर असं वातावरण आहे. असं वाटेल तुम्हाला की तुम्ही तुमच्या गावी कोकणातच जात आहात. हे बघा, तर आता आपण वर पोहोचलेलो आहोत डोंगरावर आणि तुम्हाला एक एक करून सर्व मंदिरं दाखवतो, देव दाखवतो. ओके, तर हे बघा, समोरच शंकराचं मंदिर आहे आणि हे मंदिर 300 वर्ष जुनं आहे. पहिले इथे छोटं मंदिर होतं, पण आता 2001 मध्ये नवीन मंदिर इथे बांधण्यात आलं. तर आता मी आतमध्ये दर्शनासाठी जात आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर तुम्हाला समोरच नंदी महाराज दिसतील. त्यांच्या कानात माझ्या मनातील मनोकामना सांगून मी पुढे गेलो. तर एका बाजूला गणपती बाप्पा आणि दुसऱ्या बाजूला हनुमंताची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. आणि मी मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करून मी शंकराच्या मूर्तीवर जलाभिषेक केला. हा विलक्षण क्षण अनुभवताना मन अगदी प्रसन्न झालं आणि नंतर महादेवाच्या पिंडीसमोर नतमस्तक होऊन मी हात जोडले. असं म्हणतात, जे मंदिराचे स्वयंभू शिवलिंग आहे ते नवीन शिवलिंगाच्या खाली आहे आणि शिवलिंगाचे दर्शन घेऊन मी बाजूलाच असलेल्या शंकराच्या त्रिशूळ आणि डमरूचेही दर्शन घेतले आणि मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर निघालो. मंदिराचे शांत आणि आध्यात्मिक वातावरण बघून मी ध्यानासाठी मंदिरात बसलो. थोडा वेळ ध्यान केला. शंकराच्या मंदिराच्या बाजूला आपल्याला भवानी मातेचंही मंदिर पाहायला मिळतं. हेही मंदिर 300 वर्ष जुने आहे. तर भवानी मातेचं दर्शन घेऊन मी मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये फेरफटका मारला आणि इतर देवी देवतांचे दर्शन घेतले. तर आपण आता आलो आहोत विरार ईस्टमधील शंकर मंदिरामध्ये. तर तुम्ही ईस्ट वेस्टचा जेव्हा फाटक क्रॉस करता तेव्हा ईस्ट साईडला बाजूलाच वर डोंगरावर शंकराचं मंदिर आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. मी आता दर्शन पण घेतलं आणि या मंदिराची खासियतमध्ये वातावरण एक अतिशय शांत आहे आणि खूप आध्यात्मिक वातावरण आहे इथे. आणि समोरच तुम्हाला जीवदानी मंदिर पण दिसेल. इथे वरून व्ह्यू मस्त दिसतो, पण आता कसं आहे, पाऊस असल्यामुळे झाडं जरा मोठी झालीत, त्यामुळे कॅमेऱ्यात ते कॅप्चर नाही होत आहे. तर मित्रांनो इकडे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर असं वातावरण आहे, हवा आहे, हवा कशी येते ती. आणि वर एकदम काय बोलतात त्याला, मोकळं आभाळ तुम्हाला दिसेल. आजूबाजूला डोंगर आहे तिथे समोरच आणि खूप भाविक येतात. आणि सांगायची गोष्ट अशी आहे की महाशिवरात्रीला इथे मोठा उत्सव असतो, खूप लोक येत असतात, खूप भाविकांची गर्दी असते इथं आणि खूप मजा येते. इथे भंडारा पण असतो. आणि अजून माझी एक आठवण म्हणून तुम्हाला सांगतो की मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा अभ्यास करण्यासाठी इथे वरच यायचो, इकडे बाजूलाच बसायचो. इकडे ते बघा, तिकडे कट्टा आहे, तिकडे बसायचो आणि अभ्यास करायचो आणि देवाकडे बोलायचो की मला पास कर, चांगले मार्क येऊ दे. आणि मी पास पण झालेलो आहे. तर चांगला असा अनुभव मलाही आहे मित्रांनो. तर तुम्ही इकडे आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या.
खूप मस्त वाटेल तुम्हाला मंदिर. चला. समोर तुम्ही बघाल तर एक ट्रेन जाते बघा. मस्त व्ह्यू आहे ना. तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन घेऊन घरी चाललेलो आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या इंस्टाग्रामवरही व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात. माझं नाव आहे Chaitanya Bhuran. तर Chaitanya Bhuran असं इंस्टाग्रामवर टाकलात तर माझं पेज तुम्हाला दिसेल. तर त्या पेजवर मला फॉलो करा आणि नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हसत राहा आणि हसवत राहा.